शेतकरी मित्रांनो नमस्कार. Green gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आहे आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज पुन्हा एकदा शेतकऱ्यांचा जो एक विश्वास होता त्याला पुन्हा एकदा तडा गेलाय. कापूस बाजारभाव पुन्हा एकदा पूर्णपणे निच्चांकीवर ढासळलाय. कालच्या दिवशी जवळजवळ पाचशे ते सहाशे रुपयांनी गठन पुन्हा उतरलंय आणि याचा थेट इफेक्ट हा फक्त आणि फक्त शेतकऱ्यांवर होणार आहे, बाकी कुणावरही नाही. तर चला जाणून घेऊयात आजची काय परिस्थिती आहे आणि कशा पद्धतीनं कापूस उत्पादकांवर हे दिवस आणले जात आहेत. त्यासोबतच कशा पद्धतीनं सरकार व्यस्त आहे स्वतःचा भ्रष्टाचार करण्यामध्ये आणि शेतकरी खाली पालथा घालण्यामध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी काय कापूस दर झालेला आहे आणि कोणत्या भागामध्ये काय परिस्थिती आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे प्रत्येक वेळचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, मागच्या आठवड्यामध्ये जे गठन बाजार होतं तर हे त्रेपन्न हजार रुपयांवर होतं. आज ते मार्केट डायरेक्टली बावन्न हजार शंभर रुपयांवर येऊन थांबलंय. म्हणजेच काय, तर मार्केटमध्ये फक्त एक आठ दिवसामध्ये साधारण एक हजार रुपयांनी मार्केट पुन्हा घसरलंय. आता याच्यामध्ये हा जो बावन्न हजाराचा दर आहे हा पूर्ण वर्षाचा निच्चांकी, म्हणजे कालच्याच व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की बावन्न हजार सातशे रुपये जो दर आहे, बावन्न हजार सातशेचा दर हा ऑलरेडी तीन चार वर्षांचा निच्चांकी दर. आता याच्यामध्ये जर आणखी पाचशे सहाशे रुपयांनी मार्केट जर खाली उतरलंय तर म्हणजे हा पूर्णपणे निच्चांकी दर आहे आणि हे फक्त याच सरकारच्या कालावधीमध्ये झालंय. याच्या अगोदर पूर्णपणे मार्केट कधीही ढासळलं गेलेलं नाहीये, कारण सी आयवर पूर्ण ऑफिशियल अपडेट असते. जे जागतिक बाजारपेठेचं मार्केट आहे हे कमी जास्त कमी जास्त होत राहतं, परंतु हे मार्केट असं झालंय की जशी सी सी आय खरेदी सुरू होणार आहे, सी सी आयची नेमणूक केली तर तेव्हापासून हे जे मार्केट आहे पूर्णपणे खाली आलेलं आहे. त्यासोबतच जर आपण मागणी आणि पुरवठ्याचा रेशिओ जर पाहिला तर प्रत्येक राज्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये पाऊस आहे. परिणामी कोणत्याही शेतकऱ्याकडे कापूस शिल्लक नसताना सुद्धा आणि कोणत्याही व्यापाऱ्यांच्या जी मागणी आहे त्यांची पूर्ण न होता आपण पाहतोय की कापूस हा साधारण सात हजारामध्येच खेळतोय, जे की साधारण सात हजार सातशे एकावन्न रुपये हमी भाव दिलेला आहे. तरीसुद्धा हमी भावानं खरेदी होत नाही. शेतकऱ्यांना कापसाला पाहिजे तो भाव मिळत नाही. यांचे रासायनिक खतं मात्र डबल टिबल किमतीचे झालेत, पेस्टिसाइड्स डबल किमतीचे झालेत, परंतु शेतकऱ्यांच्या कापसाला भाव मात्र शिल्लक नाहीये. कांद्याला सुद्धा भाव शिल्लक नाहीये. सेम परिस्थिती शेतकऱ्यांच्या प्रत्येक उत्पादक जो माल आहे या प्रत्येक उत्पादनाच्या मालाला झालेली आहे. आता एकूण परिस्थिती कापसाची काय आहे तर सर्वसाधारण कालचा जो दर आहे हा आहे बावन्न हजार सातशे रुपये, तोच आज आहे बावन्न हजार शंभर रुपये, म्हणजे कालच्या आणि आजच्या दरामध्ये सहाशे रुपयांनी गठन उतरलेलं आहे. कालचा जो स्थानिक दर होता तो होता सात हजार नऊशे रुपये, सात हजार सहा सहा हजार नऊशे रुपये, सहा हजार आठशे रुपये. तो आज पाचशे रुपयांनी उतरल्यामुळं जो लोकल दर आहे हा साधारण येईल सहा हजार सहाशे ते सहा हजार सातशे रुपये या दरम्यान. तुम्हाला याच्यापेक्षा जास्त कापूस दर पाहायला मिळणार नाही. परंतु ज्या शेतकऱ्यांचा कापूस खूप ओला आहे, म्हणजे मॉइश्चर खूप जास्त प्रमाणामध्ये, तर अशा शेतकऱ्यांना किती मिळू शकतो? तर बळच बळच सहा हजार रुपये किंवा सहा हजारच्या आतमध्ये. म्हणजे ही परिस्थिती काय येते तर आता हे तुम्ही जाणकार आहात, तुम्हाला समजतंय. परंतु याच्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार होतोय, कारण सगळं जे मंत्रिमंडळ आहे हे सगळं स्वतःचे खिसे भरण्यामध्ये व्यस्त आहे. त्यांना शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याला वेळ नाही, त्यांच्याकडे पैसा शिल्लक नाही आहे. शेतकऱ्यांची जी नुकसान भरपाई आहे, नुकसान भरपाई देण्यासाठी सुद्धा शासनाकडे पैसा नाही आहे. परंतु एका एका नेत्याचा अठराशे कोटी, पाचशे कोटी, हजार कोटी, दोन हजार कोटी एवढे घोटाळे समोर निघतायत. मग आता तुम्ही विचार करा, सरकार कशामध्ये व्यस्त आहे? खरंच सरकारकडे पैसा नाही आहे का? हंड्रेड पर्सेंट आहे, परंतु शेतकऱ्यांसाठी अजिबात नाही. या गोष्टीवर विचार करा आणि रोज अपडेट पाहत राहा आणि समजून घ्या हे सरकार कोणाच्या विरोधी आहे. खास करून शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ रोज पाहत चला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण आवाज उठवणारे चॅनल आपल्याकडं खूप नाही आहेत, फक्त न्यूज जास्त आहेत. त्यामुळं जे शेत जे लोक शेत शेतकऱ्यांसाठी आवाज उठवतात त्यांचा व्हिडिओ तुम्ही जास्त व्हायरल करा. धन्यवाद.